रामकृष्ण हरी मंडळी, एका नवीन घटनेच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजची घटना आपण पाहणार आहोत पती पतीतील नात्यातील, म्हणजे पत्नी आणि पती याच्यातील नात्यातील दुरावा निर्माण झाल्यानंतर पत्नी एक स्वैराचारी होऊन कशी एखाद्या बाहेरच्या किंवा घरातल्या व्यक्तीबरोबर शारीरिक संबंध प्रस्थापित करते आणि पतीचा कसा काटा काढते, हे आपण या अगोदरही पाहिलेले व्हिडिओ आहेत. पण ही घटना एक ग्रामीण भागातील आहे, जी एक आपली भारतीय नात्यामध्ये संरचना आहे त्याला काळीमा फासणारी ही घटना आहे. एक मामा मामीतील मग एक भाचा आणि कसा त्यांच्या नात्यात येऊन त्यांचा सुखी संसाराचं बट्ट्याबोळ करतो, आपण ह्या घटनेच्या माध्यमातून पाहणार आहोत. एका मध्य प्रदेशातील एका गावामध्ये एक मामा मामी म्हणजे दोघं नवरा बायको राहत होते. म मामीचं नाव होतं सुनीता आणि ती तीस वर्षाची होती आणि तिचा नवरा जो होता मारुती, त्याचं वय वर्ष होतं पस्तीस. त्यांच्या संसारवेलीवर एक छोटीशी मुलगी पण होती, ती तिसरीला शिकत होती. आठ ते नऊ वर्ष तिचं वय असेल. आता हा मामा सौदी अरेबियामध्ये कामाला होता. तो बराचसा काळ सहा सहा महिने तिकडेच असायचा. सहा महिन्यानंतर तो कुटुंबाला भेटण्यासाठी एक दोन महिन्याकरता आपल्या इकडे भारतात मध्य प्रदेशमध्ये यांच्या घरी यायचा आणि इथे राहायचा. काही कालांतराने आता तो बऱ्याच वर्ष सौदी अरेबियामध्ये काम करत होता, त्याच्यामुळे त्याला आता असं वाटायचं की आपलं कुटुंबही आपण तिकडे स्थलांतरित करावं. त्यासाठी त्याचे प्रयत्नही चालू होते, म्हणजे व्हिसा मिळणं, पासपोर्ट काढणं यासाठी तो प्रयत्न करत होता, पण त्याला काही यश भेटत नव्हतं. पण मामी इकडं मामा तिकडे गेल्यानंतर त्याचं ही मात्र व्याकुळ व्हायची त्याच्यासाठी. मग तिला दिवस आता ती घरात एकटीच असायची, मुलगी शाळेला जायची. पण हा जो मामा होता त्या मामाची एक बहीण तिथंच गावामध्ये थोड्या अंतरावर राहत होती. तिचं नाव होतं पूजा. पूजाचं वय वर्ष होतं तीस आणि पूजाला एक एकवीस वर्षाचा एक मुलगा होता, त्याचं नाव होतं अजित. आता हा अजित आत्ताच ग्रॅज्युएशन म्हणजे ग्रॅज्युएशनच करत होता. आता ही मामीला म्हणजे हे ननंद भाऊजाईंना एकमेकांचा आधार होता, कारण हा त्यांचा भाऊ कधी गा परदेशात असल्यानंतर आणि हिचा पण नवरा तिकडं असल्यानंतर एकमेकांना नात्यामध्ये ननंद तिची तिथं शेजारीच राहत होते. त्याच्यामुळे ही मामी कधी कधी तिच्या घरी जायचे, तिच्याशी बोलायचे आणि भावालासुद्धा असं वाटायचं की आपल्या कुटुंबाकडं कोणीतरी लक्ष द्यायला आहे, म्हणून त्याला बरं वाटायचं की आपली बहीण आहे तिथं शेजारी, दाजी आहेत, भाचा पण आहे आणि म्हणजे आपल्याला काय काळजी नाही, आपण किती दिवस बाहेर राहिलो तर आपल्या कुटुंबाला काही उद्या गरज लागली तर हे सांभाळू शकतात, असं मामा म्हणून बिंदास सौदी अरेबियामध्ये काम करायचा.
आता तिकडून तो पैसे पाठवायचा, त्या पैशावर यांचा उदरनिर्वाह चालायचा. मुलगी शाळेत गेल्यानंतर मामी एकटी घरी एकटीच असायची. ती काय आपली टी व्ही पाहायची आणि मोबाईलमध्ये दिवस घालवायची. सासू सासरे त्यांचे नव्हते. आता ही जी तिचे जो भाचा होता अजित, आता ही बहीण होती पूजा नावाची, ती बहीण कधी कधी त्या भाच्याला मामाची इथं पाठवायची, म्हणजे त्यांना काय पाहिजे का, त्यांचं व्यवस्थित आहे का, जवळच अंतर होतं त्याच्यामुळे ती त्याच्या घरी त्यांना पाठवायची. आता आणि ही मामी पण कधी कधी चांगली कपडे घालून क कधी काम काय नसेल तर ह्या नणंदची इथं जाऊन गप्पा गोष्टी करत बसायची. आता तिला पण दुसरं का वेळ घालवायला दुसरं काही कारण नव्हतं. त्याच्यामुळं आता ह्या जो त्यांचा भाचा होता अजित, त्याला ही मामी आवडू लागली आणि त्याला पण असं वाटू लागलं की आपला मामा इथं नसतो तर हे मामीची जी शारीरिक गरज आहे ती आपण भागवू शकतो आणि आपल्या जो नातं आहे भाचाचं आणि मामीचं याच्या सहजासहजी समाजाला कोणाला डाऊट पण आणि शंका पण येणार नाही. त्यामुळे मामीचा आपण पुरेपूर उपभोग घेऊ शकतो. अशा हेतूनं त्याने मामीवर डाव टाकायला सुरुवात केली. आता हळूहळू तर त्याला मामी पण तशी आसुसलेलीच होती, तिला पण कोण ना कोण पाहिजेच होता तरुण वर्षाचा तरुण मुलगा. तिने आता हा जो अजित होता तो मामी त्यांच्या घरी असताना त्यांच्या घरी जास्त थांबायचा नाही. तो सकाळ सकाळच मामाची मुलगी इकडे शाळेत वगैरे गेल्यानंतर तो दिवसभर मामीच्या घरी राहू लागला. मामी संग गोड गोड बोलू लागला, तिची प्रशंसा करू लागला, तिला सारखाच जाणून देऊ लागला की मामा नाही तर तुम्हाला त्यांची आठवण येत असेल, कमी भासत असेल, असं तो तिला सांगू लागला. आता मामी पण त्याच्या भावनिक इमोशनलमध्ये अडकत गेली आणि दोघांचे प्रेमसंबंध तयार झाले. आता हे प्रेमसंबंधांचं रूपांतर हळूहळू शारीरिक संबंधांमध्ये झालं. आता त्यांचं नातं पण मामा भाचीचं असल्यामुळे सहजासहजी कोणत्याही समाजाला आणि त्याची जी बहीण होती म्हणजे ह्या मुलाच्या आजीची आई होती पूजा, तिला पण त्यांच्या नात्यावर डाऊट घेणं किंवा शंका घेणं शक्य नव्हतं. आपला मुलगा असं काय करेन असं तिला पण वाटत नव्हतं किंवा आपली जी भावजं आहे तीसुद्धा असे काय करेल असं तिला वाटत नव्हतं. आता त्यांच्यातले शारीरिक संबंध चांगलेच रमले होते, म्हणजे त्यांच्यात कोणत्याही प्रकारचा अडथळा नव्हता. मुलगी शाळेत जायची, मामा पण तिकडं ब परदेशात असायचा, त्याच्यामुळे रात्रंदिवससुद्धा एकमेकांच्या प्रेमात आकंठ बुडाले होते. कधीही मनाला येईन तेव्हा ते एकमेकाच्या शरीराचा उपभोग घेत होते. आता कधीकधी हा अजित कामाच्या निमित्ताने या मामीच्या घरीच येऊन राहू लागला. रात्रीला तो मामीबरोबर पाय ही मामाची मुलगी झोपल्यानंतर दोघे मनसोक्त वेगळ्या रूममध्ये जाऊन प्रणय क्रीडा करू लागले.
आणि आता असे त्यांचे तीन चार महिने शारीरिक संबंध सुरू असताना एक दिवशी मामा परदेशातून यांना भेटण्यासाठी आला. आता तो दोन तीन महिने त्यांच्याबरोबर राहणार होता, दोन महिने. पण जाताना त्याच्या डोक्यात असं होतं की आपल्या कुटुंबाला आपल्याबरोबर घेऊन जाणं, कारण आता त्यांची मुलगी पण हळूहळू मोठी व्हायला लागली होती आणि तिला पण वडिलांची गरज होती म्हणून. पण तो मामा जर जेव्हा तिकडून आला, म्हणजे ह्या सुनीताचा नवरा, तेव्हा सुनीताच्या चेहऱ्यावर एक नैराश्य पसरलं की त्याला वा तिला वाटू लागलं की आता हे आमचे एवढे चांगले शारीरिक संबंध, प्रेमसंबंध चालू होते, हा माझा नवरा कसा काय मध्ये आला. आता तेव्हा पण त्यांचा अजित त्यांच्या घरी यायचा, बसायचा. पण हा जो मामा होता, मामाचं नाव होतं मारुती. मारुतीला तर काय शंका भाच्यावर आणि मा त्याच्या स्वतःच्या बायकोवर घेऊ शकत नव्हता तो. पण त्याला त्या ती तो आल्यानंतर ह्या दोघांच्या वागण्यातला फरक त्याला जाणवला. म्हणजे सुरुवातीला आल्यानंतर याची बायको जशी खुश व्हायची, आनंदित व्हायची, तशी हा आल्यापासून याच्या बायकोच्या चेहऱ्यावर एक वेगळंच नैराश्य पसरलं होतं. तिला वाटायचं की कधी हा नवरा जाईल आणि आमचे प्रेमसंबंध पूर्ववत होतील. पण मामाला आता एक त्यांच्यातल्या वागण्यावरून आणि बोलण्यावरून थोडा मामाला शंका यायला सुरुवात झाली. बायकोच्या वागण्यात झालेला बदल त्याला दिसायला लागला. मग त्याने एक निर्णय घेतला की आता आपण जायला नको, किंवा जायचं असेल परदेशात कामाला तर बायको आणि मुलांना घेऊन जायचं. तसं त्याने त्याला अगोदर वाटलं की आपण बायकोला नेत नाही म्हणून बायको नाराज आहे, म्हणून त्याने तशी शंका पण बायकोपुढं म्हणून दाखवली की जाताना आता आपण सगळेच जाऊ. पण तो आल्यापासून ह्या जी मामी होती सुनीता, तिला वाईट वाटायला लागलं होतं. म्हणजे त्यांचा जो भाचा होता अजित आणि सुनीता यांच्यात शारीरिक संबंध आणि प्रेमसंबंधामध्ये आता दुरावा निर्माण झाला होता. तिला वाटायचं कधी हा मामा जाईन, आमचे पूर्वसंबंध पूर्ववत होतील. पण मामा तर काय जात नव्हता. मग एक दिवशी यांच्यातला आता विरोध आहे, एक महिना झाला तरी हा मामाच्यामुळं यांचे संबंध स्टॉप होते, त्यांच्यात पूर्णविराम तयार झाला होता आणि ते दोघेही एकमेकांच्या शरीरासाठी, शरीराचा आस्वाद घेण्यासाठी तरसलेले होते. मग हा आपल्या प्रेमसंबंधामध्ये, शारीरिक संबंधामध्ये अडसरा ठरणार ठरणाऱ्या आपल्या स्वतःच्याच मामाचा त्याने काटा काढायचा असं त्या भाच्याने ठरवलं. म्हणून त्याने एक दिवशी मित्राच्या संमतीने, आणि आता याला त्याची जी मामी होती तिची मूक संमती होती, तिचा पाठिंबा होता, तिलासुद्धा हाच मुलगा म्हणजे तिचा भाचा तो पाहिजे होता. आणि त्या भाच्याने सुद्धा तिला असं आश्वासन दिलं होतं की उद्या मामाचं काय झालं तर मी तुझ्याबरोबर लग्न करून संसार करेन, असं त्याने तिला आश्वासन दिलं होतं. त्याच्यामुळे तिने त्याला पाठिंबा दिला होता.
आता एवढे दिवस याच्या पैशावर जगलेली ही मामी शेवटी आता अजितच्या बाजूने फिरली होती आणि नवऱ्याचा काटा काढायला तयार झाली होती. एके दिवशी अजितने गुंगीचं औषध आणून ह्या मामीला दिलं. मामीने चांगला स्वयंपाक करून मामाला त्यात गुंगीचं औषध टाकून त्यात त्याला जीव घातलं. आता जीव घातल्यानंतर मामा झोपला आणि यांनी ह्या अजितने आणि ह्या मामीने आणि त्यांचा एक जोडीदार होता निखिल नावाचा, ह्या तिघांनी मिळून मामावर चाकूने वार केले. आता मामा तिकडून परदेशातून येताना एक मोठी बॅग घेऊन आला होता. त्याने त्याचे मामाचे दोन तुकडे करून त्या बॅगमध्ये भरले आणि ह्या दोन मित्रांनी अजित आणि निखिलने लांब जंगलात नेऊन त्याचा ती बॅग फेकून दिली. आता आणि इकडेही मामी मामा असा अचानक कामानिमित्ताने परत परदेशी निघून गेला असं गावभर सांगू लागली. तिच्या बहिणीला सुद्धा त्यांनी तेच कारण सांगितलं. आता गेला असेल मामा, काहीतरी कारण असेल म्हणून त्यांनी सुद्धा तिचं म म्हणणं मान्य केलं. त्यानंतर दोन तीन दिवसांनी तिथंच ती बॅग ते एक दहा किलोमीटर अंतरावर एक गहू काढायला गेलेल्या लोकांना तिथे एक बॅग दिसली. त्यातून मोठ्या प्रमाणावर दुर्गंधी येत होती, म्हणून त्यांनी पोलिसांना फोन करून त्या बॅगेचा खोलायला सांगितलं. आता पोलिसांनी ती बॅग खोलली तर त्यामध्ये एक दोन तुकडे केलेला मृतदेह त्यांना दिसला. आता ते मृतदेह पाहून जे कामगार होते गहू काढायला आलेले त्यांच्यात भीतीचं वातावरण तयार झालं. आता ह्या पोलिसांनी त्या दृष्टीने त्याची चौकशी सुरू केली. चौकशी सुरू केल्यानंतर त्या बॅगेवर एक परदेशातून आलेला एक कोड होता, एक क्यू आर कोड होता आणि एक नंबर होता. त्यांनी त्या प्रवास कोणत्या कुठून कुठे झाला आहे त्या क्यू आरवरून त्या माणसाचं नाव, गाव आणि कुठे राहतो याचा शोध लावला. त्यांनी शोध लावत लावत ते ह्या मामीच्या घरी म्हणजे सुनीताच्या घरी पोहोचले. सुरुवातीला सुनीताने माझे मिस्टर कामानिमित्ताने परदेशात गेले आहेत असं सांगितलं, पण ती काय सुरुवातीला त्यांना पोलिसांना व्यवस्थित माहिती देत नव्हती. शेवटी पोलिसांनी पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर तिने मी आणि माझ्या भाच्याने आणि त्याच्या मित्राने तिघांनी मिळून माझ्या पतीचा खून केला आणि त्यांचा मृतदेह बॅगेत भरून फेकून दिला अशी कबुली दिली आणि अशा प्रकारे त्यांना अटक करण्यात आली. तर सांगायचा उद्देश असा की हा सुखी संसाराचा चालू असलेला गाडा एका भाच्यामुळं आणि या मामीमुळं कसा विकोपाला गेला हे आपल्याला या घटनेतून कळते. तर ही अत्यंत वाईट होते. मामा आता त्यांचं बिचारा कष्ट करून आपल्या कुटुंबाला तिकडून जगवत होता. बि आता त्या लहान मुलीने काय करायचं, जी तिसरीतमध्ये होती तिचा सांभाळ कोण करणार? बरं, हा जो तिचा भाचा होता त्याचं वय वर्ष होते एकवीस बावीस, तो सुद्धा तारुण्याचा होता. आता त्याला कमीत कमी जन्मठेपेची तरी शिक्षा होईल आणि त्याचंसुद्धा आता आयुष्य बरबादच झालं. म्हणजे बाईच्या नादाला लागून किती जणांनी किती जणांचं आयुष्य बरबाद झालं हे आपल्याला या घटनेच्या माध्यमातून कळतं. तर ही घटना आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.